शिवसेना प्रभाग क्रमांक दहा मधील इच्छुक उमेदवार रवींद्र देवरे व रोहिणी रवींद्र देवरे यांनी प्रभाग क्रमांक दहा मधील अंबिका स्वीट ते स्वामी समर्थ केंद्र या दरम्यान प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं आहे. रवींद्र देवरे यांनी प्रभागातील नागरिकांपर्यंत शासनाच्या अनेक योजना ह्या राबविल्या आहेत. आरोग्य योजना असेल, बांधकाम मजूर योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना, लाडकी बहीण योजना या योजना नागरिकांसाठी घरोघरी त्यांनी पोहोचवल्या आहेत. रवींद्र देवरे व रोहिणी देवरे हे सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून प्रभागात सुपरिचित आहेत. मतदारांपर्यंत त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. प्रभागातील अनेक लाडक्या बहिणींनी रवींद्र देवरे यांच्या पाठीशी आहेत. प्रभागात विविध कामे देखील रवींद्र देवरे यांनी केले आहेत. त्यामुळे कोणत्याही पक्षाच्या उमेदवारासमोर रवींद्र देवरे किंवा रोहिणी देवरे यांनी उमेदवारी केली तर बदल घडण्याची क्षमता रवींद्र देवरे यांच्यामध्ये आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आज आपण या मंगळ प्रसंगी सगळ्यांच्या सहवासाने अ, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ महिला असतील, माझे नगरातील अ, भाऊ आणि भगिनी असतील, यांच्या यांच्या माध्यमातून आज आम्ही प्रचाराला शुभारंभ केलेला आहे. अंबिका स्वीटपासून आम्ही प्रचाराला शुभारंभ केलेला आहे आणि आज आमच्या तुम्ही बघत असाल की आज प्रचंड प्रमाणाने माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक असतील, बंधू असतील, ते आमच्या पाठीशी आहेत. ज्येष्ठ नगरसेविका इंदुबाई नागरे, तर नगरसेविका पल्लवीताई पाटील आणि आमच्या प्रभागातील जे कार्यकर्ते आहे शिवसेनेचे, ते खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत आणि आज आम्ही प्रचाराचा किंवा रॅलीचा शुभारंभ केलेला आहे.
Okay, roll.
जय महाराष्ट्र. तुम्ही बघत असाल की शिवसेनेचं वारं हे घराघरात पोहोचलं असेल. प्रत्येक योजनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब हे काम करतात. ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील आणि जे नुकतेच जन्माला आले आले असतील अशा मुलांसाठी सुद्धा त्यांनी अनेक योजना आणल्यात. त्या योजनेच्या माध्यमातून मी ज्या योजना घरामध्ये पोहोचवल्यात आणि जे माझ्या घरातले लोक आहेत त्या लोकांना मी विनंती केली की तुम्ही माझ्या प्रचार कार्यालयासाठी आणि माझा आज फॉर्म भरायचा होता, त्या फॉर्म भरण्यासाठी हे सगळ्या महिला महिला भगिनी आणि माझे ज्येष्ठ नागरिक उपस्थित आहेत. आज साईबाबा मंदिराच्या समोर मी साईंच्या साक्षीने सांगतो की मी या प्रभागासाठी तळागाळातील योजना आणि काही विकास कामं असतील ते विकास कामं मी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला पैसे देऊन बोलवलं गेलं नाही. हे जे हक्काचे लोक आहेत ते हक्काचे लोक या ठिकाणी उपस्थित झालेत आणि या लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी नेहमीच असतो. मला जर बोलायचे राहिले असते तर मी माझ्या कंपनीचे कामगार बोलवले असते, बाहेरचे लोक बोलवले असते, परंतु प्रभागातील नागरिक माझ्या पाठीशी आहेत, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. कुठलाही पक्ष न बघता एक मुलासाठी ज्येष्ठ नागरिक आलेत, एक भावासाठी बहिणी आल्यात, एक बंधूसाठी मित्र आलेत.
असे सर्व माझ्या घरातील सगळे व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेत. मला आशीर्वाद देण्यासाठी या लोकांचा नेहमीच सहभाग असतो. तुम्ही कुठलाही कार्यक्रम बघितला तर माझ्या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक तसेच महिला भगिनी जास्त उपस्थित असतात. माझ्या बहिणी असतील, माझ्या आई असतील, माझ्या मावशी असतील आणि माझे ज्येष्ठ नागरिक असतील, यांचा नेहमीच माझ्या पाठीशी आशीर्वाद असतो आणि इथून पुढे सुद्धा असणार आहे. ताईंनी मला अनेक वेळा विनंती केली, माझ्या व्हॉट्सअपला मेसेज आले की दादा आम्हाला प्रचाराला बोलवत जा, परंतु मला योग्य वाटत नाही. ज्या ठिकाणी मला तुमची गरज लागणार आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला नक्कीच बोलवणार. या ठिकाणी तळागाळातून ज्या काही योजना असतील किंवा विकास कामं असतील, मी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि येणाऱ्या निवडणुकीतून जर मला विजय मिळाला, विजय नाही मिळाला तरी सुद्धा मी या ज्या योजना आहेत या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. जय महाराष्ट्र.
आपल्या वार्ड क्रमांक दहामधून आमचे चिरंजीव रवी आणि आमच्या सुनबाई रोहिणीताई यांनी फार खूप वर्षभर खूप धड घेतलेली आहे, कार्य खूप चांगलं करत गेलेले आहे. आम्ही बघतोय. मी वार्ड क्रमांक अकरामध्ये माझं मत नाही तरी पण मी सुद्धा यांच्याकरता मी माझी रात्रंदिवस तळमळ असते की हा माणूस कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आणायचाच आपल्याला, असं आपण सर्वांनी पण करा. आणि सर्व बंधू आणि भगिनींना एकच विनंती माझी, मी दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ मंदिराच्या समोर बोलतोय. साईबाबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि रवी आणि रोहिणीताई हे आमच्या मुलाप्रमाणे आहेत, समोरच राहतात आमच्या. पण आज त्या जो कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे तो यशस्वी हो एवढी साईचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.